नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत आपल्या संदीप पूनम ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं. आजचा अपडेट असा आहे की आपण खूप मेहनत घेतली होती मागं या गुगल ॲडसेन्ससाठी आणि अजूनपर्यंत आपला पेमेंट आलेला नाही आहे. तर मित्रांनो, सर्वांना एवढंच आग्रहाची विनंती करतो की आता आजपासून आपले कंटिन्यू ब्लॉग चॅनलवरती येणार आहेत आणि ब्लॉगचा टायमिंग राहणार आहे संध्याकाळी 7 वाजता अपलोड करणार मी. रोज आपला 7 वाजता ब्लॉग येत जाईल आपल्या चॅनलवरती न चुकता. आणि राहिली दुसरी गोष्ट, तर दिवाळी आलेली आहे, तर सर्वांना हॅप्पी दिवाळी. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट की हा जो गुगल Adsense pin आहे हा आल्यावर खूप जणांना इतका आनंद होतो, इतका आनंद होतो की काय सांगू. पण मला आनंदच झाला नाही, कारण माझं चॅनल मोनोटाईज होऊन कमीत कमी 6 ते 7 महिने झाले, तर अजूनपर्यंत मी 1 रुपये पण कमवलेला नाही आहे यूट्यूबवरनं. तर आता सुरुवात करतो आहे मी, म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो की आजपासून आमचे व्हिडिओ कंटिन्यू येत राहतील. हा छोटासाच ब्लॉग बनवतो मी फक्त अपडेटसाठी.
तर तुम्ही पण सपोर्ट करा.
आणि पूनम काय म्हणती ते पण तुम्ही बघा.
तर तुम्ही सगळ्यांनी पण तुम्ही सपोर्ट करा सगळ्यांनी, आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज आमचं पण चॅनल पुढे घेऊन जावा सगळ्यांचं जाता तसं प्लीज.
आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट, विषय जे माझे म्हणजे मराठी मित्र किंवा कोणी ब्लॉग चॅनल खोललेला असेल किंवा कोणी यूट्यूबवरती नवीन काम केलेलं असेल, त्यांना याच्याबद्दल माहिती हवी असेल त्यांनी कमेंट नक्की करा, किंवा कोणाला सुरुवात करायची असेल त्यांनी पण कमेंट करा. मी सर्वांना मदत करतो, तुम्हाला पण मदत करेल. पण त्याच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं तर मदत होईल नक्की 100%. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.